अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील स्वामीनगर परिसरामध्ये झालेल्या खुनाची अवघ्या 2 तासात अंबड पोलिसांनी उकल करत दोनही आरोपींना ताब्यात घेतलंय. 28 जून रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास स्वामीनगर अंबड येथे प्रशांत सुभाष भदाणे वयवर्ष 25 याचा दोन मारेकऱ्यांनी खून करून पसार झाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. अंबड पोलिसांनी या घटनेचा तपास करत अवघ्या 2 तासात सुफियान अनिस अत्तार, विक्की बंटी प्रसाद या दोघांनाही ताब्यात घेतलंय. गुन्हे शोध पथकाचे नितीन फुलपगारे यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीची ओळख पटवून सापळा रचून अवघ्या 2 तासात या गुन्ह्यात पसार झालेल्या सुफियान अनिस अत्तार व विक्की बंटी प्रसाद या दोघांनाही ताब्यात घेऊन गुन्हा उघड आणलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, दीपक बागुल, झनकसिंग घणावत, नितीन फुलपगारे, संदेश पाडवी, योगेश साळुंखे, राहुल जगझाप, मयूर पवार, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, दीपक निकम, योगेश शिरसाट, राकेश पाटील, विष्णू जाधव, गणेश कोठुळे, संदीप डावरे, तुषार मते, गणेश झनकर, उल्हास गांगुर्डे, शिवाजी मुंजाळ, गजानन पवार यांनी संयुक्तिकरित्या तपास करत ही कामगिरी पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी करीत आहेत. अवघ्या 2 तासात अंबड पोलिसांनी धारदार शस्त्राने वार करून पसार झालेल्या दोनही आरोपींना ताब्यात घेतलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.